सत्याऐंशी मध्ये लढत आहे. पलीकडे मथुर आहे, अलीकडे राजा आहे, मधी बावरे, दोघात लढत आहे. सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलानं मुंबई गाजवली, घाट गाजवला, असा राहुलभाई पाटील आदवली कल्याण करायचा मथुर.
बघा प्रेक्षक बघा, गर्दी बघा. ना भूतो ना भविष्याचं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान. बघा माणसांची गर्दी,
अय गाड्या सोडाय गेले. अय मधनं पळणार मागा अठ्ठ्याऐंशी वळलाय. हे मधनं पळणार.
बघा माणसं बघा.
आणि महाराष्ट्रामध्ये जे बैलगाडी क्षेत्र आता सुरू आहे, या बैलगाडी क्षेत्राला अनेक वर्ष बंदी होती. बंदीचा काळ प्रत्येक जणांनी आठवा. बंदीच्या काळानंतर हे बैलगाडी क्षेत्र सुरू झालं. बैलगाडी क्षेत्र सुरू झालं त्यानंतर ना बैलगाडी क्षेत्राला वळण लागलं नव्हतं. ते वळण कुठेतरी लावण्यासाठी जागतिक विजेते पैलवान विलास देशमुख असतील, मिलिटरीमध्ये असताना त्यांना सुद्धा वाटलं नव्हतं की मला एवढं कष्ट घ्यावं लागेल. नंतर ना जागतिक विजेते झाले तेव्हा त्यांची ओळख झाली. परंतु आता बैलगाडी गाड्या थांबवा, गाड्या सुरू.
हो, गाड्या थांबवा.
अरे.